महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई tuljabhavani देवीच्या मंदिराला लवकरच पुरातन झळाळी प्राप्त होणार आहे. मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सध्या वेगात सुरू आहे. भावनिक आणि पुजारी बांधवांची सुद्धा चांगलीच तयारी सुरू असलेली पाहायला मिळते. मंदिरातील दत्त मंदिराच्या कामालाही आता सुरुवात झालेली आहे. या संपूर्ण परिसराला पौराणिक पद्धतीनंच ठेवलं जाईल अशा स्वरूपाची तयारी आता केली जाते आणि त्यासाठी भाविकांना दर्शनासाठी कोणताही त्रास होणार नाही याचीही खबरदारी घेतली जाते. मात्र पुरातत्व खात्याच्याच आधिपत्याखाली मंदिराचा हा पुन्हा एकदा जुना मुखवटा लोकांपर्यंत येईल, जुनं पुरातन मंदिर जसं होतं तसंच ते समोर येईल यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत. अनेक ठिकाणी अनावश्यक पद्धतीनं लावलेल्या टाईल्स किंवा अनावश्यक पद्धतीनं झालेली जी बांधकामं आहेत ती मात्र पूर्णपणे हटवली जाणार आहेत आणि मंदिर जसं होतं तसं छत्रपती शिवरायांच्या काळात जसं होतं तसंच आता भक्तांसमोर येणार आहे.